श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला उज्जैनमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ मीनाक्षी भांगरे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत "हम गया नहीं जिंदा है" या वाक्याची प्रचिती देणारा, स्वामींचा साक्षात्कार किती साक्षात असतो हे दर्शवून देणारा, जेव्हा स्वामी आपल्या आयुष्यात येतात तेव्हा आपले आयुष्य कसे बदलून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. ते म्हणतात ना, स्वामी सेवा मिळायला भाग्य लागतात. स्वामींची सेवा आपल्या नशिबात असायला आपले नशीब तेवढे थोर लागतात. तसंच काही जणू काही मागच्या जन्माची काहीतरी पुण्याई आणि मला स्वामी सेवा लाभली. शून्य झालेलं अस्तित्व आणि बर्बाद झालेलं माझं आयुष्य. याच कालावधीत स्वामी सेवा माझ्या नशिबात आली आणि माझ्या नशिबाची रेषा बदलू लागली. माझे पती प्रचंड व्यसनाधीन. दारूच्या व्यसनापायी त्यांनी घरदार गहाण टाकली. थोडीफार असणारी शेती विकून टाकली. दारूसोबत त्यांना जुगाराचं सुद्धा व्यसन. त्या जुगाराच्या पायी त्यांनी माझं सगळं सोनं विकलं. ते म्हणतात ना, लंकेची पार्वती, अगदी तसंच त्यांनी मला केलं. माझ्या आयुष्यात मी एकच गोष्ट जवळून बघितली, ती म्हणजे दारिद्र्य. दारिद्र्य संपत नव्हतं, गरिबी हटत नव्हती आणि माझे भोग मला सोडत नव्हते. अगदी रोज उठून आत्महत्येचा विचार माझ्या मनात यायचा. पण माझे दोन लहान लेकरं, त्यांच्याकडे बघून मी आला दिवस सहन करायचे. जवळपास 8 वर्ष झाली मी हे सगळं सहन करत होते. अक्षरशः जवळ रुपया नसायचा. मुलं आजारी पडली तर काय करावे हा मोठा प्रश्न असायचा.
मी शिलाई काम करायचे आणि त्या कामातून मला जे काही पैसे येतील ते मी घरासाठी वापरायचे, कधी मुलांसाठी, कधी घरामध्ये सामान आणण्यासाठी. ना सासरच्यांची साथ ना माहेरच्यांची साथ. पूर्णपणे आयुष्य मी अगदी एकटीच जगत होते. एके दिवशी माझा मोठा मुलगा खूप आजारी झाला. खरं तर आमच्या तालुक्यातल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याला घेऊन गेलो. डॉक्टरांनी त्याची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर त्याच्या शरीरात इन्फेक्शन झालेलं आहे असे सांगितले. त्या इन्फेक्शनचा त्याला ताप येत होता, त्याच्या पोटात दुखत होते. खरं तर त्याचे दुखणे वाढले होते. डॉक्टरांनी सांगितले की आमच्याकडे ज्या सोयी आहेत त्या अपुऱ्या आहेत, त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. मी त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण त्याच्यासाठी लागणारे पैसे माझ्याकडे अपुरे पडत होते. माझ्या बहिणीकडनं मी त्यावेळेस 10,000 रुपये उसने घेतले. खरं तर याआधीसुद्धा तिने मला खूप मदत केलेली. आता तिच्याकडे पैसे मागायला मला लाज वाटत होती, पण माझ्याकडे पर्याय नव्हता. ते 10,000 रुपये मी डॉक्टरांना दिले, पण डॉक्टरांचं बिल हे 18,000 झालं होतं. आता वरचे 8,000 रुपये कसे भरायचे काहीच कळेना. माझ्या कानात अत्यंत छोटे सोन्याचे कानातले होते. खरं तर तेवढंच काय ते माझ्याकडे सोनं, पण त्या वेळेला पर्याय नव्हता. मी ते कानातले विकले आणि त्याच्यात आलेले 8,000 रुपये मी डॉक्टरांचे दिले. मुलाचा डिस्चार्ज झाला, आम्ही घरी आलो. रात्री पुन्हा त्याला त्रास होऊ लागला. पुन्हा हॉस्पिटलला घेऊन गेलो. डॉक्टरांनी पुन्हा 2 दिवसाचे मेडिसिन दिले. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तोच त्रास. काही केल्या त्याचा त्रास कमी होत नव्हता. जवळपास 1 महिना गेला, पण त्याचं दुखणं वाढत होतं. एके दिवशी मी रडतच घराच्या बाहेर ओटीवर बसले होते. माझे पती त्या दिवशी खूप दारू प्याले होते. तितक्यातच माझ्या दारातून जो रस्ता जातो त्या रस्त्यावरून आमच्या गावातल्या शांता काकू चालल्या होत्या. माझे पाणावलेले डोळे बघून त्या माझ्या जवळ आल्या. माझे डोळे त्यांनी पुसले. अगदी त्या मला आईसारख्या वाटत होत्या. नेहमीच माझी विचारपूस करायच्या. जेव्हा कधी माझ्यावर संकट येईल तेव्हा त्या बरोबर माझ्यासाठी धावून यायच्या. त्या दिवशी खरं तर त्यांचं जे रेशन होतं ते आणायला त्या चाललेल्या, पण योगायोगाने आमची भेट झाली. माझ्या जवळ आल्या आणि मग मी त्यांना जे होतं ते सांगत होते. त्या मला म्हणाल्या, तुझ्या आयुष्यात खूपच भोग आहेत जे दूर होत नाही आहेत, पण तू काळजी करू नकोस. हे सगळं एक ना एक दिवशी नक्की संपेल. तू मनापासून कष्ट करतीयस, तू अत्यंत प्रामाणिक आहेस. तुझ्या आयुष्यात कधीतरी देव चांगलं नक्की करेल. मग त्याच्यावरूनच त्या मला म्हणाल्या, तू स्वामींच्या मार्गात ये ना, तू स्वामी सेवा कर, मग तुझे भोग कितीही वाईट असतील ते संपून जातील.
मी त्यांना म्हणाले, स्वामी? त्या म्हणाले, हो अगं, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आपल्याच भागात एक 5 किलोमीटरवर त्यांचं मंदिरसुद्धा आहे, तू त्या मंदिरातही जाऊ शकतेस. मी सुद्धा आत्ताच 2 वर्ष झाली स्वामींचं करत आहे आणि मला खूप चांगले अनुभव आले आहेत. खरं तर खूप जास्त मी स्वामी सेवा करत नाही किंवा त्यांच्याकडनं काही मागत नाही, पण अगं प्रत्येक संकटात स्वामी उभे राहतात. तू सुद्धा करायला सुरुवात कर. जसं मला त्या काकूंनी सांगितलं, अगदी दुसऱ्याच दिवशी गुरुवार होता, मी त्या 5 किलोमीटरवर असणाऱ्या स्वामींच्या मंदिरात गेले. स्वामींचं दर्शन घेतलं. न कळत माझ्या डोळ्यातून तिथे खूप पाणी आलं. स्वामींच्या समोर अगदी मी ढसाढसा रडले. तिथे स्वामींची पूजा करणारे जे ब्राह्मण होते त्या ब्राह्मणांनी माझ्याकडे पाहिले आणि मला म्हणाले, कितीही दुःख असो, तू आता इथे आली आहेस तर तुझं दुःख नक्कीच कमी होईल. त्यांनी मला सांगितलं, स्वामींची पूजा अर्चा कर. त्या मठामध्ये स्वामींचे काही फोटो, पूजेचं साहित्य विकायलाही होतं. त्या ब्राह्मणांनी स्वतः त्यांच्या पैशांनी मला एक स्वामींचा फोटो दिला आणि सांगितलं की हा फोटो घरी नेऊन त्यांची पूजा कर, कारण माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत की मी स्वामींचा फोटो घेऊ शकेल. हे कदाचित त्या ब्राह्मणांना कळाले असेल. मनात आनंद झाला. स्वामींचा फोटो मी घरी आणला, स्वच्छ फोटो पुसला. आमच्या देवघरामध्ये, खरं तर देवघर नाहीच, एक छोटासा पाट आणि त्याच्यावर 2-3 देवांच्या मूर्त्या, त्याच्यासोबतच हा स्वामींचा फोटो ठेवला. दारात असणारी फुलं स्वामींच्या समोर ठेवली, घरात असणारी थोडीशी साखर आणि पाणी स्वामींच्या समोर ठेवलं. पण एका गोष्टीचं दुःख होतं की स्वामींच्या समोर लावायला माझ्याकडे अगरबत्ती नव्हती, ते घेण्याइतके माझ्याकडे पैसेच नव्हते. आता अगरबत्ती कुठून आणू? स्वामींना म्हटलं, स्वामी समजून घ्या, मी गरीब आहे, माझ्याकडे खूप दारिद्र्य आहे, पण जेव्हा माझ्याकडे काही येईल तेव्हा मी नक्कीच तुमच्यासाठी अगरबत्ती आणेल. रडत रडतच स्वामींना विनवणी केली आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत बसली. त्या काकूंनी मला माळ घ्यायला सांगितली, पण माळ घेण्यासाठी माझ्याकडे अगदी 20 रुपयेसुद्धा नव्हते. मग माळ कशी घेणार? काकू 2 दिवसात पुन्हा मला भेटायला आल्या आणि मग त्यांनी स्वामींचा फोटो बघितला, मला आशीर्वाद दिले. म्हणाल्या की आता स्वामी सेवेत आलेस ना, तुझे दुःख स्वामीच दूर करणार. तिथून खरंच मी स्वामी महाराजांचे श्री स्वामी समर्थ या मंत्राचे जप करायचे. एके दिवशी नेहमीप्रमाणे माझ्या मुलाच्या खूप पोटात दुखू लागले. त्याचं इन्फेक्शन वाढलं हे कळत होते. जवळ कुणाची गाडी नव्हती, त्याला हॉस्पिटल नेण्यासाठी काही सुविधा नव्हती. मी काकूंना फोन केला, त्या घरी आल्या. त्यांनी मला सांगितले, काळजी करू नको, एक ग्लासभर पाणी घे, स्वामींच्या समोर ठेव, उजवा हात ठेव आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणून हे पाणी अभिमंत्रित करून आपल्या लेकराला प्यायला दे.
काकूंनी जसे सांगितले मी तसेच केले आणि अभिमंत्रित केलेले पाणी मी माझ्या लेकराला प्यायला दिले. तुम्हाला सांगते, ते पाणी तो प्यायला आणि त्याच्या 15च मिनिटामध्ये त्याचे पोट दुखणे कमी झाले. त्या दिवसापासून सलग 1 महिना मी त्याला हे तीर्थ रोज प्यायला द्यायचे आणि त्याच्यानंतर त्याचे इन्फेक्शन पूर्णपणे संपले. ती माझ्या आयुष्यातील स्वामींची पहिली प्रचिती. माझं बाळ आता सुख होतं. त्याच्या ठीक होण्यातच माझा खरा आनंद होता. तो 1 महिना उलटून गेला. मी स्वामींच्या समोर माझ्या पतीसाठी प्रार्थना करत होते, स्वामी यांचं जे काही व्यसन आहे ते दूर करा. मी स्वामींकडे अक्षरशः भीक मागत होते. तुम्हाला सांगते, त्याच दरम्यान माझ्या पतीला दारूतून पॉयझन पकडले आणि माझे पती ॲडमिट झाले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले की दारूमुळे किडनीवरती परिणाम झाला आहे, यांच्या संपूर्ण शरीरामध्ये दारूने पॉयझन झालं आहे. आता त्यांच्यासाठी सुद्धा पैसे लागणार होते, पण माझ्याकडे काहीच नव्हते. त्यांचेच मोठे भाऊ हे आमच्या मदतीसाठी आले आणि तेव्हा हॉस्पिटलचं बिल त्यांनीच भरलं. मग तिथून आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी यांनासुद्धा तारक तीर्थ देत होते आणि तुम्हाला सांगते, 15 दिवसांमध्ये माझे पती कधीच दारू प्यायले नाही. त्या 15 दिवसानंतर त्यांची पूर्णपणे दारू सुटली. म्हणजे जी प्रार्थना मी स्वामींना केली ती फळीस आली. माझ्या पतीची दारूतून मुक्तता झाली. याचा खूप आनंद माझ्या मनात होता. आता स्वामींना म्हटलं की स्वामी, काहीतरी कामधंदा द्या, कुठेतरी मन रमेल असं काहीतरी आमच्या पदरात घाला. जवळपास 2 महिने असेच निघून गेले आणि त्या 2 महिन्यानंतर माझ्या पतीने मला सांगितले की आपल्याच भागामध्ये एक मोठी कंपनी होत आहे, तिथे आपण चहाची टपरी सुरू करू, सोबत आपण वडापावसुद्धा विकू. त्यांना काहीतरी करण्याची इच्छा झाली आहे यातच मला आनंद वाटला. आणि मग आम्ही त्या ठिकाणी एक छोटीशी पत्र्यांची टपरी सुरू केली. चार बाजूला 4 पत्रे, वरती छप्पर आणि त्यामध्ये एक छोटासा स्टोव. त्या स्टोववरती आम्ही चहा बनवायचो आणि तिथेच आम्ही वडापाव बनवायचो. दिवसाला खूप नाही पण 50 वडापाव संपायचे आणि 50 ग्लास चहा संपायचा. कसेही दिवसाला आम्हाला 300-400 रुपये सहज मिळायचे. 2 ते 3 महिने गेले आणि त्या 3 महिन्यानंतर त्याच कंपनीतील मॅनेजरांनी आम्हाला खानावळ सुरू करा असे सांगितले. शिवाय हे हॉटेल थोडंसं मोठं करूयात असेही सांगितले. ते कंपनीचे मालक जणू काही देवासारखे आमच्यासाठी होते, कारण सर्वात पहिली प्रेरणा त्यांनी आम्हाला दिली की इथे तुम्ही काहीतरी व्यवसाय सुरू करा.
मग त्याच कंपनीतील काही लोकांना जेवण हवे होते म्हणून आम्ही खानावळसुद्धा सुरू केली. पण जे आम्ही बनवायचो त्यातले बरेचसे अन्न शिल्लक राहायचे, त्यामुळे नफा होण्याऐवजी तोटाच होऊ लागला. एक महिना आम्ही पूर्ण तोट्यात होतो. मग पुन्हा मी स्वामींची सेवा सुरू केली. ती सेवा होती 51,000 तारक मंत्राची. स्वामींच्या समोर संकल्प केलेला की स्वामी, 51,000 वेळा मी तारक मंत्राचे पठण करेल, पण मला यश द्या, मी मेहनत करेल, त्या मेहनतीला मला साथ द्या. 51,000 तारक मंत्र होण्याच्या आत तुमचा चमत्कार दाखवा. मी सहज स्वामींच्या समोर संकल्प केला आणि तिथून मी तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. रोज नाही तर मी 50 वेळा तरी तारक मंत्र म्हणायचे आणि त्याच्यानंतरच बाकी गोष्टी करायच्या. जवळपास 1-1.5 महिना गेला असेल. त्या 1.5 महिन्यामध्ये 40,000 तारक मंत्राचा जप माझा पूर्ण झाला. आणि तुम्हाला सांगते, त्या दिवशी गुरुवार होता आणि गुरुवारच्या दिवशी त्या कंपनीचे मॅनेजर माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितले की आपल्या कंपनीमध्ये संपूर्ण नवीन स्टाफ जॉईन झालेला आहे. हा सगळा नवीन स्टॉक हा दुसऱ्या भागातला आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना आमच्या लोकांची सोय करायला लागेल. त्यांना वडापाव, सकाळचा नाश्ता, चहा आणि जेवणाची व्यवस्था करावी लागेल. त्यांचं जे काही बिल असेल ते आम्ही महिन्याला तुम्हाला पेड करू. त्यांचे खातेबुक तयार करा, जे जे लागेल ते ते तुम्ही त्यांना दिल्यानंतर ते खातेबुकावरती लिहून ठेवा. इतकी मोठी ऑर्डर मिळाली. जवळपास पहिलीच ऑर्डर ही 100 लोकांच्या जेवणाची होती. आम्ही खूप खुश आनंदात होतो. आम्ही सगळं काही आवडीने करत होतो. सुरुवातीला पहिल्या महिन्यात 100 लोकांच्या जेवणाची आवड आणि त्याच्या 6 महिन्यानंतर आम्हाला 500 लोकांच्या जेवणाची ऑर्डर मिळाली. जिथे 50 वडापाव आम्ही विकायचो तिथे आता दिवसाला 1000 वडापाव विकू लागलो. आता आमच्या दोघांची मेहनत कमी पडत होती म्हणून अजून 2 लोकं आम्ही आमच्यासोबत कामाला ठेवली. आता छोट्याशा टपरीमध्ये हा व्याप झेलला जात नव्हता. मग आम्ही तिथेच विटांचं बांधकाम केलं आणि एक छोटीशी खोली तयार केली, कारण ती जागा माझ्या आजोबा आणि पंजोबांची होती, त्यामुळे तिथे स्वतःची आमची खोली तयार होऊ शकली. आता त्या खोलीतून आम्ही जणू काही हॉटेल सुरू केलं. आई म्हणतात की माझे 51,000 तारक मंत्र पूर्ण झाले तशी आमची इतकी प्रगती व्हायला लागली की आम्ही मागे वळून कधी पाहिलंच नाही. जिथे स्वामींच्या समोर उदबत्ती लावायला माझ्याकडे रुपया नसायचा, तिथे स्वामींच्या तारक मंत्राने आमचे आयुष्य बदलले. आता एका महिन्याला आम्ही 1 ते 1.5 लाख रुपये नफा कमावतोय.
ज्या ठिकाणी मी विटांचे बांधकाम केले, 2 वर्षानंतर ते सुद्धा कमी पडू लागले, कारण बसण्याची व्यवस्थाच होत नसे, लोक रांगा लावून बाहेर थांबत असे. म्हणून आता आम्ही त्याच बांधकामावरती स्लॅब टाकला आणि एक मोठे अलिशान हॉटेल तयार केले आणि आमच्या हॉटेलचे नाव हे स्वामी कृपा आहे. खरंच ही स्वामींची कृपा आहे. स्वामींमुळे आम्हाला शक्ती मिळाली, युक्ती मिळाली आणि स्वामींमुळे आमच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळाली. आज सगळं सुखाचं, आनंदाचं आणि समृद्धीचं आहे. खरंच ही स्वामी कृपा कायम अशीच राहावी एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खूप अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.